2024च्या सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून अब्दुल सत्तार यांनी शिवसेना शिंदे गट धनुष्यबाण या निशाणीवर उमेदवारी दाखल केली होती. 18 नोव्हेंबर 2024मध्ये अब्दुल सत्तार यांनी शेवटचे जे निवडणूक प्रचार सभा असते, त्या प्रचार सभेमध्ये त्यांनी सिल्लोडच्या मतदारांना खुलेआम धमकी दिली होती. त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी असे सांगितले की जो मतदार त्यांना मतदान करत नाही, अशा मतदारांचे नावे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते चिठ्ठीमध्ये गपचूप लिहून पाठवतील आणि मग ते ते त्यांचा अँजिओग्राफी करतील, अँजिओप्लास्टी करतील आणि त्यांचा बायपाससुद्धा करतील. या धमकीपूर्ण भाषणावर मी निवडणूक अधिकारी सिल्लोड यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. माझ्या तक्रारीवर आचारसंहिता पथक प्रमुख यांनी अब्दुल सत्तार यांचा बचाव करून माझा तक्रार निकाली काढला आणि तो रिजेक्ट केला. यावर मी जिल्हा निवडणूक अधिकारीकडे अपील केला आणि आज एक वर्षापर्यंत मी त्याचा पाठपुरावा केला, तरीसुद्धा कोणत्याही ना जिल्हा निवडणूक अधिकारी ना निवडणूक अधिकारी यांनी माझ्या तक्रारीवर काहीच कारवाई केली नाही आणि त्याचा काही निर्णय दिला नाही. म्हणून शेवटी मी सिल्लोड न्यायालयामध्ये फौजदारी तक्रार दाखल केली. मी प्रायव्हेट कंप्लेंट पार्टी इन पर्सनमध्ये कलम भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 223 उपकलम 1 या अंतर्गत तक्रार दाखल केल्यामुळे न्यायालयाने 16/1/2026 रोजी अब्दुल सत्तार आणि जिल्हा निवडणूक अधिकारी जे कलेक्टर दिलीप स्वामी आहेत त्यांना आणि निवडणूक अधिकारी लतीफ पठाण जे आता SDM आहेत आणि आचारसंहिता पथक प्रमुख अहिरे यांच्या या चौघांविरोध न्यायालयाने नोटीस काढली आहे.
आणि 23 तारखेला तुम्हाला धनुष्यबाण या निशाणीवर मतदान करण्यासाठी हजारो कार्यकर्त्याची फौज आहे. वाडी, वस्ती, तांडा, बाहेरगावी, सगा सोयरा, मित्र सर्वाला विनंती करायची, दे दे, दिला दे, नहीं तो देने वाले का पता बता दे. आपला मतदान द्यायचं आहे, दुसऱ्याला द्यायला लावायचं आहे. आणि जो देत नाही, मला फक्त गपचूप चिठ्ठीमध्ये नंबर लिहून पाठवा माझ्याकडे. मी रामबाण औषध आहे. कोणत्याही रोगावर, कोणत्याही पेशंटला चालणारा औषध आहे. आणि मग त्याचा काय करायचं? त्याला दवा पाहिजे का इंजेक्शन पाहिजे का गोळ्या पाहिजे? डॉक्टर साहब, क्या सलाइन लगती है या फिर उसका एंजियोग्राफी करना है, एंजियोप्लास्टी करना है या उसका बायपास करना है, उसके भी काम कर दिया जाएगा.
हे जे मी बोलू लागलो, मी करतो म्हणून इतके हजारो लाखोच्या संख्येने लोक येतात.